शुभविवाह या मालिकेच्या 20 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये इकडे रागिणी गायब झालेली असते आणि आता या सगळ्यामध्ये यशपालला प्रश्न पडलेला असतो की ही रागिणी गेली कुठे? माझे पैसे बुडवून या सगळ्यामध्ये हिने आता निघून जाण्याचं काम तरी काय, असं म्हणत यशपाल विचार करत असतो. पण त्याच वेळेला तो विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता रागिणीचा शोध घ्यायलाच पाहिजे आणि म्हणून तो या सगळ्यामध्ये तिकडून निघून जातो. ज्या वेळेला यशपाल तिकडून निघून जातो त्यावेळेला भूमीला संशय येतो, काहीतरी गडबड आहे, हा अचानकपणे असा का निघून गेलाय, मला ह्याचा शोध घेतलाच पाहिजे असं म्हणत भूमी आता त्याचा पाठलाग करायला लागते. ज्या वेळेला भूमी त्याचा पाठलाग करत असते आणि त्याच वेळेला ती विचार करते की हा रागिणी आत्या गायब झाल्यानंतर हा त्यांच्या मागे गेलाय, म्हणजे गायब होण्यामागे याचा सुद्धा काही हात असेल का, हा सुद्धा या सगळ्यामध्ये सामील असू शकतो का? नाही नाही, मला काहीही झालं तरी सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे असं म्हणत भूमी तडक आता इकडे पाठलाग करण्यासाठी निघते. पण त्याच्याऐवजी भूमीच्या समोर एक वेगळं सत्य येतं आणि ते सत्य एकदम भयानक असतं. म्हणजे या सगळ्यामध्ये आता भूमीला जे सत्य समजतं त्याच्यामध्ये नर्स तिकडे आलेली असते आणि नर्स रागिणी आत्याला फोन लावत असते. तर नर्स विचार करत असते, यांनी मला गोव्याला जायला तर सांगितलं, पण गोव्याला जाण्यासाठी पैशांची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था तर काही केलेलीच नाहीये. नाही नाही, ही बाई ना दिसते तितकी साधी सोपी सरळ नाहीये, या बाईचा मला आता काही सक्षमोक्षच लागत नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ही बाई नक्की काय करते हे मला शोधून काढलंच पाहिजे म्हणून ती आत्यांना फोन लावत असते. भूमी त्या नर्सला पाहते आणि ही तीच नर्स आहे जी नर्स आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा होती आणि रागिणी आत्यांना भेटायला इकडे सुद्धा आली होती. त्यामुळे या नर्सचा पाठलाग केल्याशिवाय मला काही सत्य समजणार नाहीये असं म्हणत भूमी त्या नर्सचा पाठलाग करत आता तिच्या मागोमाग जाते आणि त्याच वेळेला ती नर्स धूम ठोकून पळायला लागते. जेव्हा ती पळायला सुरुवात करते त्यावेळेला भूमी म्हणते, ए थांब, ए थांब, काय चाललंय तुझं असं म्हणत मग आता भूमी त्यांचा पाठलाग करायला लागते आणि तिच्या मागावरती बऱ्याच लांबपर्यंत धावत नर्स जाते. ज्या वेळेला नर्स तिकडे भेटते त्यावेळेला भूमी म्हणते, बोल, सगळं जे काही घडलंय ते खरं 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 सांगायचं आहे असं म्हटल्यावर ती नर्स मात्र या सगळ्यामध्ये आता काही बोलायला मागत नाही. पण त्याच वेळेला मग आता भूमी सांगते, बोल लवकर लवकर लवकर, जे काही आहे ते सांग. यावरती ती म्हणते, मॅडम मला काय विचारता तुम्ही, मला याच्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये असं म्हटल्यावर ती मग आता इकडे भूमी चिडते आणि तुला माहित नाहीये, तुला माहित नाही तर कुणाला माहिती आहे, लवकर बोल, रागिणी आत्यांना भेटायला तिकडे सुद्धा आलेलीस, तो दागिना घेऊन रागिणी आत्याने तुला दिला ना, तो दागिना घेऊन तूच वाडेकर सराफाकडे गेली होतीस ना, दागिना कशासाठी दिला होता, काय दिला होता, हे सगळं मला समजलं पाहिजे, बोल लवकर, कुठे गेली होतीस असं म्हणत ती त्या नर्सला पकडते. नर्सला पकडून तिला आता काहीही झालं तरी खरं बोल म्हणते, पण तोपर्यंत नर्स आता धावत पळत जाते आणि त्याच वेळेला एक कार तिकडून येते. त्या कारमध्ये नर्स बसते आणि ती नर्स तिकडून निघून जाते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता भूमीला ती नर्स काही सापडत नाही आणि त्यामुळे ती नर्स निघून गेल्यावरती भूमी धावत पळत आकाशकडे येते. आकाशकडे आल्यावरती आकाशला इकडे जरा चिंता वाटत असते रागिणीची. आकाश सांगत असतो, मला खूप चिंता वाटते, रागिणी आत्या कुठे गेली असेल? यावरती आता इकडे भूमी सांगते, हे बघ तू उगाचच चिंता करू नकोस. यावरती आकाश सांगतो, हे बघ तू तिच्यावरती संशय घेऊन चुकीचं केलंस. यावरती भूमी म्हणते, नाही, अजूनही मला रागिणी आत्यावरतीच संशय आहे, या सगळ्यामध्ये आता रागिणी आत्यांचाच हात आहे. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू, उलट ती गायब झाले त्याचा मला खूप टेन्शन आलेलं आहे. त्यावरती आता भूमी सांगते, त्या गायब झाल्यात म्हणजे याच कारणासाठी झालेले आहेत की या सगळ्यामध्ये त्यांची चोरी पकडली गेली, आता कुठल्या तोंडाने समोर येतील. आकाश म्हणतो, कसली चोरी पकडली गेले, तसं काहीही झालेलं नाहीये. यावरती मग आता इकडे भूमी सांगते, नाही आकाश, यावेळेला मी तुला पुरावा दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. यावरती आकाश म्हणतो, पुरावा? कसला पुरावा? यावरती भूमी म्हणते, मी तुला सांगणार आहे की या प्लॅनचा मास्टरमाइंड कोण आहे ते, आणि ते सांगितल्याशिवाय मी यावेळेला तुला गप्प बसणार नाही. आत्यांच्याबद्दल तुला जे काही वाटतं ना ते सगळं चुकीचं आहे. मी सगळा सगळा जोपर्यंत पुरावा तुझ्या समोर आणत नाहीये ना तोपर्यंत मी कोणत्याही बाबतीत गप्प बसणार नाही. बस झालं आता आकाश, असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये आकाशला जे कोणी आता ड्रायव्हर असतात, जे मुंबई टोल नाक्यावरती ड्रायव्हर बसलेले असतात आणि त्या मुंबई टोल नाक्यावरच्या ड्रायव्हरनी जे आता माल घेऊन चाललेले असतात त्यांना गायकवाडनी पकडल्यामुळे भूमी सांगत असते की तुला जर का पुरावा हवा असेल तर त्या चोरांकडूनच आपल्याला पुरावा मिळेल. त्यांना हे कुणी करायला सांगितलं, का करायला सांगितलं आणि या सगळ्यामागे कुणाचा हात आहे हे जोपर्यंत ते लोक सांगत नाहीत तोपर्यंत आपल्याला काही समजणार नाही. भूमी आपल्या मतावरती ठाम असते आणि मग ती आकाशला घेऊन गायकवाडांच्या इकडे जाते. गायकवाडांचा इतक्यात फोनच येतो की लवकरात लवकर तुम्ही आता पोलीस स्टेशनला या. मग आकाश आणि भूमी दोघं जण पोलीस स्टेशनला जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता गायकवाडांना आकाश म्हणतो, गायकवाड साहेब, रागिणी आत्याचा काही पत्ता लागला का? यावरती गायकवाड म्हणतात, नाही, अजून तरी काही पत्ता लागला नाहीये, पण जे नाईट ड्रायव्हर्स आहेत ना त्या नाईट ड्रायव्हर्सचा आपण या सगळ्यामध्ये आता जबानी घेऊया. ते नाईट ड्रायव्हर्स काय म्हणतात, ते नाईट ड्रायव्हर काय सांगतात, हे सगळं सगळं ज्या वेळेला आपल्याला समजेल ना त्याच वेळेला आपण या गोष्टीचा विचार करू की काहीही झालं तरीसुद्धा या नाईट ड्रायव्हर्सचा कायच्यामध्ये काय रोल आहे, असं म्हणत त्या नाईट ड्रायव्हरला बोलवलं जातं. ज्या वेळेला नाईट ड्रायव्हरला बोलवलं जातं तो येतो आणि तो या सगळ्यामध्ये त्यांना आता गायकवाड साहेब विचारायला लागतात, सांगा का सगळं हे तुम्ही केलं? यावर ते म्हणतात की हो, आम्ही या गोडाऊनमधला माल चोरला. बरेच दिवस आमची या सगळ्यावरती नजर होती. काहीही करून या गोडाऊनचा माल चोरायचा आणि त्यानंतर कुणाला संशय येऊ नये म्हणून ते गोडाऊन जाळून टाकायचं, हा आमचा प्लॅन होता आणि त्यानंतर तो माल नेऊन मार्केटमध्ये विकायचा. पण त्यानंतर आम्हाला खबर लागली की या सगळ्यामध्ये आता मार्केटमध्ये म्हणजे पोलिसांना खबर लागलेली आहे की हा माल चोरीला गेलेला आहे आणि पोलीस मार्केटमध्ये या मालाची सगळी तपासणी करतायत. त्यामुळे मार्केटमध्ये जाणं काही शक्य नाही आहे हे आम्हाला समजलं. मग ज्या वेळेला मार्केटमध्ये जाणं शक्य नाही हे समजलं, मग त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माल आता मुंबईला नेऊया. आणि म्हणून मुंबईला माल नेत असताना तुम्ही आम्हाला पकडलं. मुंबई टोल नाक्यावरती तुम्ही आमचा पकडून आम्हाला सगळं विचारण्याचा प्रयत्न केलात आणि त्यामुळे आमचा प्लॅन फसला, असं म्हणत तो आता जे काही सत्य आहे ते आता बोलत असतो. पण त्यावरती मग आता गायकवाड म्हणाला तर ठीक आहे, तुमचा हा प्लॅन फसला, पण तुमचा मास्टर माइंड कोण आहे ते सांगा, कोणी तुम्हाला हे सगळं करण्यासाठी सांगितलं होतं ते सांगा. यावरती ते गुंड म्हणाला की नाही नाही, आमचा कोणी मास्टर माइंड असा नाही आहे, हा फक्त आमचा आमचाच प्लॅन होता आणि आमचा आमचाच प्लॅन करून आम्ही आता हा सगळा माल विकून जात होतो. आम्हाला कोणच ना मास्टर माइंड, हे आम्हीच आमचं सगळं ठरवलं होतं. यावरती भूमी आता विचार करते का हा सगळं खोटं बोलतोय, याचा मास्टर माइंड तर रागिणी आत्याच आहे, पण या सगळ्यामध्ये जर का आत्या आमचं हे नाव घेत नाहीये तर हे सत्य काय आहे, मला हे सत्य सगळं समजलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती भूमी विचार करते की हा खोटं बोलतोय हे नक्की. यावर गायकवाड साहेब तेव्हा दमदाटी करून विचारतात की सांगा कोण आहे तुमचा मास्टर माइंड. यावर ते म्हणतात नाही, खरंच आमचा कुणी मास्टर माइंड नाही आहे, या सगळ्यामध्ये आम्हाला फक्त आणि फक्त आम्ही आमचंच हे केलं होतं आणि आमच्याच ह्यांनी आम्ही आता या सगळ्यात अडकलो. मास्टर माइंड जर का कुणी असता तर कदाचित आम्हाला सगळ्या टिप पण मिळाल्या असतं ना, पण हा आमचाच प्लॅन होता. भूमी विचार करते नाही, काहीही झालं तरी हे लोक खोटं बोलतायत, खोटं बोलून या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवण्याचा प्लॅन करतायत, यांच्या प्लॅनमध्ये अडकून मला अजिबात चालणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा रागिणी आत्याचं सत्य शोधून काढायला पाहिजे. यावरती आता गायकवाड साहेब म्हणतात हे बघा, तुम्ही जे बोलताय ना त्यावरती तसाही अजूनही आमचा काही विश्वास वगैरे नाहीये, पण तरी सुद्धा तुमचा कोणी जर का मास्टर माइंड असेल तर ते आम्हाला सांगा. पण ते नाहीच म्हणतात आणि तिकडून निघून जातात. त्याच वेळेला आकाश म्हणतो म्हणजे भूमी तुला समजलं ना की या सगळ्यामध्ये आता रागिणी आत्याचा हात नाहीये, मग जर या सगळ्यामध्ये रागिणी आत्याचा हात नाहीये तर मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये आपण रागिणी आत्यावरती संशय घेणं कितपत योग्य आहे. रागिणी आत्यावरती संशय घेण्यापेक्षा आता तिच्या गायब होण्यामागचं कारण काय आहे हे आपण शोधून काढलं पाहिजे. मला वाटतं गायकवाड साहेब आपण ना रागिणी आत्याला या सगळ्यामध्ये आता नक्की ती कुठे गेले हे बघायला पाहिजे. त्यावरती मग आता गायकवाड म्हणतात बरोबर आहे, ज्या अर्थी आपण या सगळ्यामध्ये बघितलं ना की हे त्यांचं प्लॅनिंग नाही आहे, म्हणजे त्या ह्या सगळ्यामध्ये मास्टर माइंड नाही आहेत, म्हणजे काहीतरी गडबड असू शकते. मग त्या नक्कीच कुठे गेल्यात हे आपल्याला शोधून काढणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते नाही, अजूनही मला असं वाटतं ना की या सगळ्यामध्ये रागिणी आत्यांचाच हात आहे. यावरती गायकवाड म्हणतात कशावरून, तुम्हाला हे सगळं कशावरून वाटत आहे? यावरती भूमी सांगायला लागते, हे बघा मला ना तिकडे नर्स भेटली होती, ती नर्स सुद्धा रागिणी आत्यांना शोधायला आली होती की नाही? म्हणजे आमच्या घराच्या बाहेर नर्स आली होती, लपत छपत ती कुणाला शोधणार तुम्ही सांगा बरं? जर लपत छपत ती आमच्या घरात आली होती तर ती रागिणी आत्यांना शोधायला आली होती, म्हणजे या प्रकरणाशी रागिणी आत्यांचा काही डाव आहे का? मला खरंच आता डाऊट वाटत आहे. म्हणजे ज्या वेळेला मी तिला पकडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला ती लांब पळून गेली होती आणि ती आता म्हणजे आमच्या घरामध्ये भेटायला आली होती. आता जितकी माणसं आहेत ना घरामध्ये तितक्या माणसांशी तिचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही आहे. आणि त्यामुळे जर इतक्या माणसांशी तिचा संबंध नाही आहे म्हणजे बघा आजीशी संबंध नसणार, मानसी अथर्वचा प्रश्न नाही आहे, आम्हाला दोघांना ती भेटायला आली नव्हती, मग घरात राहिलं कोण? रागिणी आत्या आणि पौर्णिमा. म्हणजे ह्या दोघांचा जर का तिच्याशी संबंध आहे म्हणजे काहीतरी गडबड आहे ना. जर ती नर्स या दोघांपैकी कोणाला तरी भेटायला आली होती म्हणजे हॉस्पिटलच्या संदर्भातली अशी कोणती तरी गोष्ट आहे जी गोष्ट या सगळ्यामध्ये आता तिला रागिणी आत्यांना सांगायची असेल, रागिणी आत्यांना बोलायची असेल आणि म्हणूनच ती इकडे आली असणार आहे ना. मग जर हे सगळं सत्य आहे तर त्या नर्सचं रागिणी आत्यासोबतचं नाटक आहे, जे कारण आहे तेच गायब होण्याचं रागिणी आत्याच्या मागचं कारण नसेल ना की हा नर्ससोबतचा जो काही घाट घातलेला आहे तो नर्ससोबतचा घाट उघडकीला येईल म्हणून रागिणी आत्याने हे नाटक केलं असेल का? यावरती गायकवाड म्हणतात शक्यता आहे. भूमी मॅडम तुम्ही जे म्हणताय ना ते शक्यता आहे. आणि त्यावरती भूमी म्हणते हे बघा ती नर्स याच्या आधीसुद्धा आमच्या घरी आली होती आणि आमच्या घरी ती नर्स आल्यावरती ती ना तेव्हा रागिणी आत्यांनाच भेटली होती. आकाश तुला आठवते, मी तुला म्हटलं पण होतं की रागिणी आत्यांकडे ती नर्स भेटायला आली आणि ज्या वेळेला तू पाहायला गेलास त्यावेळेला त्यानंतर मग आता ती नर्स तिकडून पळून गेली होती आणि मग रागिणी आत्यांनी एका माणसाची तुला भेट घडवून दिली. मी कशा पद्धतीने त्या नर्सला विसरू शकेन? रागिणी आत्या काय म्हटल्या, त्यांच्या मैत्रिणीचा मुलगा तुला भेटायला आलाय, पण तेव्हा ती नर्स मी पाहिली होती की नाही? मग रागिणी आत्या खोटं का बोलल्या? मग आत्ता पण नर्स येण्यामागचं कारण काय होतं? म्हणजे नक्कीच काहीतरी साटलोट आहे या सगळ्यामध्ये. आता रागिणी आत्या या सगळ्यात इन्व्हॉल्व आहेत त्या नर्सच्या प्रकरणात सुद्धा आणि हे प्रकरण उघडकीला येईल म्हणून आता त्या तिकडून पळून गेलेल्या आहेत. बरं आता हे सगळं झाल्यावरती इकडे विचार करत असताना गायकवाड म्हणतात हो भूमी मॅडम जे काही बोलतायत ना त्याच्यामध्ये नक्कीच तथ्य असू शकतं. यावरती आकाश म्हणतो पण तरीसुद्धा. यावरती भूमी म्हणते आकाश तू खूप साधा आहेस, तुला या सगळ्यामध्ये सतत आता रागिणी आत्या जे वागतात ते बरोबर असं वाटत असेल, पण रागिणी आत्या इतक्या साध्या सोप्या सरळ नाही आहेत, त्या या सगळ्यामध्ये मास्टर माइंड आहेत आणि तू या साधेपणाला भुलू नको. यावरती गायकवाड म्हणतात कदाचित या सगळ्याचा संबंध असू शकतो. त्यावरती तितक्यात एक आता हवालदार सांगायला येतो की गायकवाड सर, आणि त्यांच्या कानामध्ये काहीतरी खुसूरफुसूर करायला लागतो. पण त्याच वेळेला इकडे आता लगेचच गायकवाड सांगायला लागतात आकाश आणि भूमीला, भूमी मॅडम खूप मोठा थोडासा प्रॉब्लेमॅटिक गोष्ट झालेली आहे. आणि ते आकाशला म्हणतात आम्हाला एक बॉडी सापडली आणि ज्याची अंगयष्टी तुमच्या आत्यांच्या बरोबरची आहे, त्यामुळे ती बॉडी इन्व्हेस्टिगेट करण्यासाठी किंवा ती बॉडी आयडेंटिफाय करण्यासाठी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता तिकडे यावं लागेल. यावरती आकाश म्हणतो नाही नाही, ती बॉडी आत्याची कशी असू शकते? यावरती गायकवाड म्हणतात ते तर चांगलंच आहे, नसेल बॉडी त्यांची तर ती आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे, पण एक फॉर्मॅलिटी म्हणून आता तुम्हाला या सगळ्यामध्ये आता या बॉडीची हे करायलाच पाहिजे. आणि त्यावरती मग आता सांगायला लागतो आकाश, नाही नाही मला खरंच खरंच खूप भीती वाटते. यावरती भूमी सांगते आकाश मला 100% खात्री आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता असं काही नसणार आहे, त्या आत्या नसणार आणि त्यामुळे तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नको असं म्हणत भूमी आकाशला समजावून सांगत असते. पण त्यावरती आकाशचा मात्र सूर एकदम बदललेला असतो, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं, त्याला खूप वाईट वाटत असतं की या सगळ्यामध्ये ती जर का आत्या निघाली तर नाही नाही ती या सगळ्यामध्ये आत्या निघायलाच नको. तोपर्यंत गायकवाड म्हणतात हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, बॉडीचा चेहरा आहे ना त्या पूर्णपणे बिघडवण्यात आलेला आहे, त्या बॉडीचा चेहरा आपण बघून ओळखूच शकत नाही त्या कोण आहेत, पण तरी पण तुम्ही एकदा बाकी त्यांच्या अंगावरचे कपडे म्हणा किंवा बाकी कुठच्या गोष्टी यांच्यावरून तुम्ही आयडेंटिफाय तर करूच शकता ना. असं म्हटल्यावरती आकाश खूप घाबरतो. इकडे भूमी विचार करते नाही नाही मला जरी त्यांच्या बाबतीत काहीही वाटत असलं तरीसुद्धा मला त्यांच्या बाबतीत असं वाटत नाहीये की ह्या गोष्टी व्हाव्या म्हणून, म्हणजे त्यांचा जीव वगैरे जावा ही गोष्ट मला अजिबात वाटत नाहीये. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता रागिणी आत्या सुखरूप असू दे, माझं वैर जरी त्यांच्याशी असलं ना तरीसुद्धा मी त्यांच्याबद्दल असा विचार करू शकत नाही की त्यांचा जीव गेला पाहिजे, त्या जिवंतच असल्या पाहिजेत. आमच्यामधली लढाई ही तात्विक आहे, त्यामध्ये त्यांचा जीव जाण्याची काहीच गरज नाहीये. आई योगेश्वरी, मी जरी त्यांच्यावरती राग धरून ठेवला असला आणि तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता त्यांचा जीव मात्र सुखरूप असू दे असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी विचार करत असते आणि त्याच वेळेला ती रागिणीसाठी इतकी खोटारडी वागून सुद्धा प्लॅनिंग करत असते किंवा प्रार्थना करत असते. असं म्हणत भूमी आता आई एकविरेची सांगत असते आणि तिला आता आई जोगेश्वरीला ती आता रागिणी सुखरूप आहे असंच सांगत असते. तोपर्यंत मग दोघंजणं इकडे बॉडी आयडेंटिफिकेशन करण्यासाठी आलेले असतात. ज्या वेळेला दोघंजणं बॉडी आयडेंटिफिकेशन करण्यासाठी येतात त्यावेळेला दोघंजणं तिकडे येतात, पण आकाशचं मन काही होत नसतं. आकाश या सगळ्यामध्ये खूप घाबरलेला असतो आणि तो आता बॉडीच्या जवळ जाण्यासाठी सुद्धा तयार नसतो. तो गायकवाडांना सांगत असतो, नाही, माझी हिंमत होत नाही. गायकवाड म्हणतात, हे बघा आकाश सर, तुम्हाला हिंमत करून या सगळ्यामध्ये आता सगळ्या गोष्टी पाहायलाच लागतील. काहीही झालं तरीसुद्धा ही बॉडी त्यांचीच आहे का ही गोष्ट पाहिल्याशिवाय तुम्ही आता इथून जाऊ शकत नाही, असं म्हणत ते आता आकाशला ही बॉडी आयडेंटिफाय करण्यासाठी सांगतात. आकाश जीवाच्या वरती हळूहळू हळूहळू त्या तोंडावरचं बॉडीच्या आता ते फडकं काढायला लागतो. ज्या वेळेला ते काढतो आणि त्यावेळेला त्याला आता जबरदस्त धक्काच बसतो. इकडे तोपर्यंत बॉडी आता आत्याची आहे की नाही आहे हे अजूनही समजलेलं नसतं. कदाचित हा रागिणीचा प्लॅन असू शकतो आणि या प्लॅनमध्ये आता मात्र आकाश पुरता अडकलेला असतो आणि त्यामुळे आकाश या सगळ्या प्लॅनमध्ये अडकलेला असतो आणि घरी गोष्ट समजलेली असते की इकडे आकाश बॉडी आयडेंटिफाय करायला गेलाय. मग काय, मग इकडे पौर्णिमाचा नुसता जळफळाट सुरू होतो. पौर्णिमा मानसीला सांगायला लागते, हो, भूमीने रागिणीला मारलेलं आहे. यावरती मानसी असं सांगायला लागते, काय बोलतेस तू, भूमिताई आणि आत्यांना, भूमिताई आत्यांना मारणं शक्य नाहीये, तू या सगळ्यामध्ये वेड्यासारखं काहीतरी बडबडू नको. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, गप्प बस, खोटारडी आहेस तू, मला माहिती आहे तिनेच मारलेलं आहे, ताई ताई तिनेच मारलेलं आहे रागिणीला, कारण आकाशने मारले अभिजितला आणि या सगळ्यामध्ये ना आता भूमीने रागिणीला मारले, हे सगळेजण त्यांच्या जीवावरती उठलेले आहेत. यावरती मानसी म्हणते, हे बघ, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. यावरती पौर्णिमा म्हणते, मी वेड्यासारखं बडबडत नाहीये, जे काही चाललंय ना ते मला दिसतंय, ज्या काही गोष्टी चालल्यात त्या अशाच आहेत. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता या दोघीच जणी आहेत आणि या दोघीच जणींनी एकमेकींच्या विरोधात होत्या, म्हणून भूमीनेच आता रागिणीला गायब केलंय आणि तिचा खेळ खतम केलाय. ते काही नाही, मी पोलिसात जाऊन कंप्लेंट करेल की या सगळ्यामध्ये भूमीचाच हात आहे आणि भूमी या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, असं म्हणत पौर्णिमाने जबरदस्त आता फटका दिलेला असतो इकडे मानसीला. मानसी तिला समजवत असते पण ती काही ऐकायला तयार नसते आणि तोपर्यंत तीच गाडी, ज्या गाडीमधून आता इकडे ती नर्स पळालेली असते, ती गाडी आता रागिणीला दिसते आणि त्या गाडीमध्ये आता तो एक माणूस चाललेला दिसतो. त्यावरती भूमी आता ती गाडी ओळखते आणि धावत पळत त्या गाडीच्या दिशेने जायला निघते आणि त्याच वेळेला पोलीस स्टेशनच्या बाहेर ती गाडी पाहिल्यावरती दोघं जण धावत पळत तिकडे नेतात. ती नर्स, तिचा नवरा याच्याबद्दल आता पोलीस तर इन्व्हेस्टिगेशन करत आहेत. त्यातच ही गाडी इकडे, ज्या गाडीतून ती नर्स पळालेली आहे. मग नक्की सत्य काय आहे? भूमीला या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसलेला आहे. सत्य काय आहे, सत्य काय आहे, आता भूमी सगळं सगळं शोधून काढणार आणि या सगळ्यामध्ये आता भूमीच्या समोर काय नक्की सत्य येणार पाहणं फारच रंजक.